हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही काल बघितलं असाल की आपल्या ज्या काजू होत्या त्या साईडची आपली जी जागा आहे त्याच्यामध्ये ज्या काजू होत्या त्यातल्या आपण सुक्या बिया काल काढल्या, तुम्ही बघितलं असाल. सो आज आपण परत इकडे आलो आहे. सो कसं आहे ना, अलटून पालटून एक दिवसाने दोन दिवसाने काजूंमध्ये ना यावंच लागतं, कारण की कसे खाकटे वगैरे तयार होतात आणि ते जमवायला वगैरे यावं लागतं. प्लस आता आपल्याकडे कसं शिमगा आहे, सो शिमग्यामध्ये सर आपल्याकडे उद्या पालखीसुद्धा आहे. सो त्याच्यामुळे ओल्या काजूंनासुद्धा मागणी आहे खूप, त्याच्यामुळे काजू पण आपण काढायला आलो आहे. प्लस बघा ऊन बघा काय आहे, त्याच्यामुळे लवकर आलं, कारण की फिरायला खूप वेळ जातो, 1-2 तास तुमचे सहज जातात. त्याच्यामुळे 3 वाजेपर्यंत यावंच लागतं काजूमध्ये. त्याच्यामुळे अलटून पालटून मग घरचे इकडे अर्धे तिकडे असे येतात. तर आम्ही पण इकडे आलो आहे. सुरुवात तर झाली आहे बघा, पाण्याची बॉटल, पिशवी आणि थोडा काढूनसुद्धा झालेला आहे. सो म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं. सो आपला हा जो महिना आहे, हा महिना आणि पुढचा महिना, त्याच्या पुढे पण थोडे 15-1 दिवस राहतील आपला काजू. असं मोहर म्हणजे आलटून पालटून लागल्यात म्हणून, त्यामुळे ना पुढे मागे होतील. तर काजू तर आपल्याकडे आहेत अजून 2 महिने, पण आपला आत्ता हा सीझन खूप आहे, तर त्याच्यामुळे थोडी धावपळ इकडे तिकडे होते. सो 1-2 दिवसांनी आलटून पालटून कधी त्या बागेत जावं लागतं, कधी या बागेत जावं लागतं, तर त्यासाठी आलो आहे. आणि खूप चांगला प्रतिसाद आला आहे तुमच्याकडूनसुद्धा. सो चांगले व्ह्यूजसुद्धा आपल्या जे काही मी व्हिडिओज टाकते त्याला खूप चांगले व्ह्यूजसुद्धा येत आहेत. सो तर त्यासाठी सगळ्यांना thank you. आणि आपल्या चॅनलवरती 6K झाले आहेत, 6000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले आहेत, त्यासाठी पण सगळ्यांना thank you मनापासून. सो चला कामाला सुरुवात करूया. ऊन बिन काय नसतं, शेवटी शेतकरी आहोत, शेतकऱ्यांना काय ऊन तहान वगैरे काय नसते, उन्हातूनच काम करायचं असतं. तर चला हे बघा इकडे पण आहेत अजून मोहर बघा, ओला ओला तुम्हाला दिसेल, कुठे कुठे फुललेला सुद्धा दिसेल. पिशवी नेऊया. सो हे बघा कसं ना माकडं आहेत ना, बोंड खाऊन अशा काजू आहेत ना खाली टाकतात. ते बघा पूर्ण तुम्हाला कुठे कुठे बोंड वगैरे दिसतील तर ना आता हे पूर्ण जमवावे लागतात. काही काजू खूप उंच असल्यामुळे ना काढता येत नाही, मग हे जी बोंड असतात ना मग ते खातात आणि काजू अशा खाली टाकतात. ते बघा खालीसुद्धा काजू आहेत, ते आपण आपल्याला जमवायच्या. तुला खाली जावं लागेल. हे बघा असे खाऊन टाकतात बोंड खाली आणि मग शालजीवना असे खाऊन टाकतात. तर आपल्याला खालीच उतरावं लागेल. डायरेक्ट टाकते वरती, नंतर आपण डायरेक्ट बोंड काढू.
बी बघा ना, मस्त एकदम अशी आणि चपटी एकदम. सो इकडे शालजीव आल्या ना, त्याच्यामुळे ते राहिले आहेत, नाही तर कधीच संपलं असतं आता. तर मग अशा काजू आहेत ना, ते उचलाव्या लागतात. खाली पडलेल्या बघा किती आहेत. सो शालजीव आल्यात नाहीत ना, म्हणून या राहिल्या आहेत, नाही तर त्या पण राहिल्या नसत्या. सो हे बघा, इकडे पण पडले आहेत काट्यांमध्ये. हे बघा, ही लाल बोंड आहेत. सो ही गावठी काजू आहे, लवकर लागली त्याच्यामुळे ना हिच्या बिया भेटल्यात. हे बघा, दरवर्षी असे खाली पडलेले असतात, तेव्हा जमावे लागतात. सो ना मी डायरेक्ट जमवते, मग डायरेक्ट तुम्हाला दाखवते. सो हे बघा किती भेटला आपल्याला काजू. एवढा काजू माकडांनी पाडलेला होता बोंडांसकट. बघा, काय काय बोंड तुम्हाला असे खाल्लेले दिसतील. तर एवढा काजू मी गोळा केल्या आहेत, याच्यामध्ये होते सगळे पडलेले. प्लस काजूवरती पण बोंड आहेत कुठे कुठे, ते पडतील कधी पण, आपली काय फेऱ्या होतच राहतात. पण हे बघा किती सारे मिळालेत. एवढे जर आपण जर 2-3 दिवसांनी आलो नसतो ना, तर सगळी शालजीवने खाऊन टाकलेली असते. सो हे बघा, मस्तपैकी सगळी बोंडं भेटली आहेत आणि बी बघा किती एकदम शुभ्र शुभ्र आहे. तर असे बोंड ना लगेच काढून काजू घेऊन आपण घरी जाणार आहोत. बघू शकता तुम्ही. अजून आपल्याला फिरायचं आहे, इकडच्या काजू पण आहेत त्या पण आपल्याला काढायच्या आहेत. प्लस इकडे आतमध्ये पण आपल्याला जायचं आहे. सो ह्याची जी बोंड आहेत ती मी पहिले काढून घेते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो आत्ता तरी तुम्हाला ना खूप सारे असे व्हिडिओ काजूंवरतीच दिसेल. सो कंटेंट आपलं जास्तीत जास्त काजूंवरतीच आहे, कारण की सीझनच आपला काजूंचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नवनवीन माहितीसुद्धा मिळेल, कशाप्रकारे काजू कापल्या जातात ते आपण तुम्हाला कळाले असतील. वेगवेगळ्या पद्धती आहेत, गर काढायच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. सो आपले गर काढायचे पण जे प्रोसेस आहे ती पण चालू आहे. आज आम्ही 1 किलो गर पण सुद्धा काढलेले आहेत. सो आता ऑर्डर बऱ्यापैकी येतात, त्याच्यामुळे आम्ही गर पण काढतो. सो रानात पण येतो आहे, गर पण काढतो आहे, सगळी दुसऱ्या बागेत पण जातो आहे. सो आपली कामं एकदम चालूच आहेत. सो हा जो पिरियड आहे तो खूप कामांमध्ये आहे. सो जो शिमगा झाल्यानंतर मग डायरेक्ट मध्ये थोडा वेळ गेल्यानंतर मग पावसाळा चालू होईल. पावसाळ्यानंतर मग ते जे शेतीची कामं वगैरे सगळी अशी चालू होतील. त्याआधी आपण ही सगळी जी कामं आहेत ते आटपून घेणार आहोत. आणि इकडे समोर आपल्याला दिसते ह्या आहेत सगळ्या आपल्या कोकमी. चला आपण काढून घेऊया.
सो ना आता काजू काढता काढताना मला एक ट्रिक तुम्हाला सांगायची. मी याआधी पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओसुद्धा टाकला आहे. सो आता बघू शकता तुम्ही, ही जी बोंड आहेत ती खूप अशी पिकल्यासारखी झाली आहेत, खूप अशी खराब झाली आहेत. तर जेव्हा आपण हाताने काढतो ना तेव्हा सगळं पाणी आपल्याला हाताला लागतं, कारण की ही जास्ती आहे, आतला जो भाग असतो ना नरम भाग, हा खूप जास्ती झालेला असतो, म्हणजे जास्ती पिकलेली आहेत. तर मग तुम्ही कशी काढू शकता की तुमचे जर हात वगैरे जर तुम्हाला ह्याच्यामध्ये घालायचे नसतील किंवा पाणी जर हाताला लावून द्यायचं नसेल तर एकदम सोपी ट्रिक दाखवते तुम्हाला. सगळ्यात मस्त बघा, असं तोंड धरायचं चपलेच्या खाली आणि फक्त बघा बी अशी फिरवायची खाली लगेच. सो ही ट्रिक आम्ही दरवर्षी फॉलो करतो, कारण की खूप अशी काही काही बोंडू पडलेले असतात झाडाखाली खूप दिवस, तर मग अशीच राहतात. तर अशी पायाखाली धरायची आणि मग अशी बी काढायची. सेम हे बघा, पाय चपलीखाली धरायची आणि फक्त फिरवायची, अशी ही टेक्निक आहे. सो तुम्ही पण ट्राय करू शकता. सो हे बघा, काढून झालेलं आपल्या बिया. आणि तुम्हाला माहिती आहे, ह्या बोंडांपासून सुद्धा ज्यूस बनवला जातो. सो मस्त लागतो हा पण एक ज्यूस. सो आमच्याकडे सुद्धा बनवतात काय काय लोक ह्याच्यापासून ज्यूस. सो ह्यांच्यामध्ये खूप सारे ना पाणी असतं आणि जास्ती काय करावं नाही लागत, फक्त मिक्सरला लावायचं पटकन आत जे आतमधले जे पाणी असतं ते मिळतं आपल्याला आणि तुम्ही असं पण पिऊ शकता. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धती आहेत, तुम्ही जरी यूट्यूबला सर्च केलं तरी पण बघू शकता तुम्हाला. सो यांचं ना भाजीसुद्धा करतात ह्या बोंडांची. काय काय गावांमध्ये अजूनसुद्धा ह्याची बोंडांची भाजी करतात, ज्यूस करतात. तुम्हाला माहिती आहे काय काय बोंडं आधी दारू वगैरे बनवण्यासाठी पण वापरायचे, पण आत्ता तेवढं प्रमाण जास्त नाही आहे. सो अशा प्रकारे ही बोंडं पण उपयोगी आहेत. आणि हे बघा, काजू मी आता काढलेले आहेत. सो आपल्याला डायरेक्ट आता तिकडे जायचं आहे, सो जाऊया. सो अजून ना आपला हाच पट्टा झालेला आहे, अजून आपल्याला त्या पट्ट्यात पण जायचं आहे. सो मगाशी मी ह्या काजूवर होती खाली, सो ज्या काही पडला होता त्या जमवला. प्लस अजून आपल्याला हे बघा, मी किती 3 ते 4 वेळा इकडून काजू नेलेल्या आहेत 4 नंबरच्या, आणि खूप लागले बी, म्हणजे एवढी लागली ना त्याच्यामुळे हिची जी साईज आहे ती पण छोटी झाली आहे. पण ठीक आहे, घरी वगैरे आपण याची भाजी वगैरे खाऊ शकतो. तर आत्ता पण आपली एक पिशवी फुल भरलेली आहे आणि आपली दुसरी पिशवी पण भरलेली आहे. सो अजून एक दोनदा तरी चांगला काजू मिळतील. बघा सगळीकडे आहे बघा, असे घड होते फुल, पण आता 2-3 वेळा काढून नेल्यामुळे तसे बघा तुम्हाला वरती पण दिसतील बघा केवढे मोठे मोठे घड आहेत. सो खूप काजू लागलेले ह्या 4 नंबर. आणि ह्यांच्यावरती फक्त एकच फवारणी झाली होती, ती म्हणजे ह्यांची जेव्हा पानं कीड लागली होती ना तेव्हा एक फवारणी केली, त्याच्यानंतर ह्यांच्यावर फवारणी नव्हती केली, त्याच्यामुळे ना तरी पण ह्या त्यातल्या त्यात लागल्या आहेत. कारण की जर फवारणी अजून केलेलं असतं ना तर खूप लागल्या असत्या बिया अजून.
तरी 4 नंबर बी आहे, 7 नंबर 4 नंबरमध्ये मिक्स होऊन जातात. तर अशा प्रकारे आपण काढलेसुद्धा आहे बघा, मी इथे बसून पण काढलेले आहे. आणि आपली जी पिशवी आहे ती पण फुल झाली आहे. सो आता आपल्याला इथल्या बऱ्यापैकी झालेल्या आहेत. सो आपल्याला त्या साईडला पण जायचं आहे, सो तिकडे जाऊया. सो पिशवी दाखवते तुम्हाला भरलेली. सो खूप वेळ जातो. ही बघा फुल भरली आहे. 3 ते 4 किलो काजू सहज ह्याच्यामध्ये आहेत, प्लस सुक्यासुद्धा आहेत. सो अशा पद्धतीने आज पण आपण भरपूर अशा काजू काढलेल्या आहेत. प्लस तिकडे पण ठेवलेली आहे पिशवी, ती पण भरलेली आहे. सो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि अजून छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. सो आपल्याकडे उद्या पालखी आहे, सो पालखीचे सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील, कशा प्रकारे कोकणामध्ये पालखी नाचवली जाते, स्टेप पण असतात वेगवेगळ्या, त्या पण तुम्हाला बघायला मिळतील. तर त्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सो आता आपल्याला तिकडे जायचं आहे. सो आता मी ते एंड करते कारण की खूप वाजलेत, आपल्याला सगळं कवर करायचं आहे त्याच्यामुळे. सो आपल्याला एवढ्या काजू मिळाल्या तेव्हा एक पिशवी भरून, प्लस त्या साईडला पण आहे ती पिशवीमध्ये. सो अशा बऱ्याच काजू मिळाल्यात. आणि अजून आपल्या ह्या ज्या 4 नंबर काजू तुम्हाला दिसतात ना, ह्या अजून 2-3 वेळा तर फेऱ्या होतील आपल्या, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या निघून जातील. बघा, घड अजून किती आहेत बघा. 4 नंबर काजू, 4 नंबर काजू खूप घडाने लागते आणि जर लागलीच ना पातळ तर खूप मोठी काजू होते एकदम अशा ठसठशीत. तर अशा पद्धतीने हे बघा. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. तर असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.